नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
गुन्हे घडू नयेत म्हणून कोणती काळजी घ्यावी याविषयी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना API प्रदीप गीते. वाडा तालुक्यातील हवी पाटील विद्यालय चिंचघर येथे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून जनजागृती करताना API प्रदीप गीते यांनी अनेक महत्त्वाच्या बाबी स्पष्ट करत आपल्या दैनंदिन जीवनात जगत असताना नकळत आपल्या हातातून विविध प्रकारचे गुन्हे घडत असतात. ते गुन्हे घडू नयेत म्हणून कुठली काळजी घ्यावी, तसेच गुन्हे घडले तर काय करावे या संदर्भात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी विद्यालयाचे प्राचार्य संदेश पाटील सर, मार्गदर्शक म्हणून तृप्ती पाटील, तर API प्रदीप गीते यांनी गुन्ह्यासंदर्भात महत्त्वाची माहिती देऊन मार्गदर्शन केले. तसेच कार्यक्रमाला अनेक मान्यवर व मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. इंडिया न्यूज 28साठी वाडा प्रतिनिधी सचिन पाटील यांची रिपोर्ट.
साधी गोष्ट आहे, कायद्यात राहिलं तर फायद्यात राहिला. आम्ही आमच्या वर्गामध्ये बसलो, दुसऱ्याची नोटबुक चोरला आहे, पेन्सिल चोरली आहे किंवा त्याची काहीतरी दप्तर चोरलेला आहे, मोबाईल चोरलेला आहे, गुन्हाच आहे ना. मग गुन्हा घडल्यानंतर काय होतंय? गुन्हा घडल्यानंतर त्याची शिक्षा भोगण्यापेक्षा गुन्हा घडूच नये म्हणून ही कार्यशाळा आहे. आणि तुमच्यासाठी कार्यशाळेमध्ये काय दिलेलं तुम्हाला, तुमच्या घटनेचे आम्हाला अधिकार दिले आहेत, काय स्वातंत्र्य दिलेलं आहे, मी तुमच्यासमोर बोलू शकतो, फिरू शकतो, संपत्ती गोळा करू शकतो, मत व्यक्त करू शकतो, हे सगळे अधिकार जे दिलेले आहे हा कायदा आहे आणि या कायदा तुम्हाला समजला पाहिजे. उद्या मी तुम्हाला या ठिकाणी सांगेल साहेब, मला माझा इतक्या वर्षाचा अनुभव असा आहे, 35-36 वर्षाच्या कालखंडामध्ये आपले मुलं जेव्हा कॉलेजमध्ये शिकतात, इंजिनियर होतात, डॉक्टर्स होतात, सगळं होतात, परंतु आम्ही समाजामध्ये वावरत असताना चालू चालू आमचा मोबाईल गहाळ झाला. साधं उदाहरण तुम्हाला मी सांगतो, हे प्रशिक्षण कशासाठी आहे? साधं उदाहरण सांगतो, मोबाईल गहाळ झाला, काय करावं लागेल आपल्याला? मोबाईल जर गहाळ झाला किंवा चोरी झाला, कोणाची आठवण येते? कोणाकडे जावं लागेल? मोबाईल चोरीला गेला तर कोणाकडे जावं लागेल? पोलिसांकडे जावं लागतंय. गहाळ झाला, तुमचा जर इन्शुरन्स असेल किंवा तो कार्ड नवीन घ्यायचा असेल तरी तुम्हाला दाखला लागतो, तो कोणाकडून घ्यावा लागेल? पोलिसांकडून घ्यावा लागतो. आणि अशा वेळेला मुलं कॉलेजची इंजिनियर झालेली, डॉक्टर झालेली मुलं पोलीस स्टेशनला अनेकदा येतात, नेहमी येतात. आणि पोलीस स्टेशनला आल्यानंतर ते असे घाबरत घाबरत येतात. घाबरत आल्यानंतर सांगतात, काय झालं बाबा, काय काम आहे? सर माझा मोबाईल हरवला, मला नवीन सिम कार्ड काढायचा आहे. मग आम्ही त्यांना आमचा हवालदार सांगेल, अधिकारी सांगेल, मग तसं एक अर्ज लिहून द्या. साधी गोष्ट आहे. काय सांगतो आम्ही, असं कुठे हरवला, कसा हरवला, एक अर्ज लिहून द्या कागदावरती. मग तो आम्हाला विचारणार, सर मग कागद सुरुवात कुठून करणार? कागद. बरं, मग सर पेन, पेन सुद्धा नसतात मुलांकडे, मग पेन पण घेणार आणि मग परत पुढे विचारणार, सर कसं लिहू, काय लिहू?
सत्य, हजारो मुलं आले, हजारो मुली आलेल्या आहेत, ग्रॅज्युएशन झालेल्या आहेत, इंजिनियर झालेल्या आहेत, डॉक्टर झालेल्या आहेत. सर आता काय लिहू? पेन पण दिलाय, कागद पण दिलाय, आता काय लिहू? हे जर आम्हाला कॉलेज शिकल्यानंतर माहिती नसेल ते तुम्हाला माहिती व्हावं म्हणून ही कार्यशाळा आहे.